सोलापूर शहरातील सिव्हिल पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक खळबळजनक घटना उघडकीस आली इथे एकाच कुटुंबातील जण अवस्थेत आढळले या दुर्दैवी घटनेत वर्षांचा मुलगा हर्ष आणि वर्षांची मुलगी यांचा मृत्यू झाला आहे ही घटना लष्कर भागात सकाळी अकराच्या सुमारास उघडकीस आली हे कुटुंब शनिवारी रात्री जेवण करून आपल्या घरात झोपलं होतं मध्यरात्री खोलीत झालेल्या वायू गळतीमुळे हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील बेडर पूलजवळ युवराज मोहन सिंग बलरामबाले वैशाळीस यांचं कुटुंब राहतं त्यांच्या कुटुंबात पत्नी रंजना वय पस्तीस आई विमल वय साठ मुलगा हर्ष वय सहा मुलगी अक्षरा वय चार अशी पाच जण आहेत युवराज हे गवंडी काम करतात तर पत्नी रंजना बेडी कामगार आहेत बेडर जवळ त्यांचं दहा बाय पाच छोटस घर आहे याच घरात पाच जणांचं कुटुंब राहतं घटनेच्या दिवशी शनिवारी हे कुटुंब रात्री जेवण करून हवा बंद खोलीत झोपलं होतं रात्री झोपताना गॅस व्यवस्थित बंद न केल्यामुळे दहा बाय पाच च्या हवा बंद खोली तर वायू गळती झाली ज्यामुळे संपूर्ण कुटुंब बेशुद्ध झालं रंजना यांच्यासोबत काम करणाऱ्या महिला बीडीचे पत्ते घेण्यासाठी त्यांच्या घरी गेल्या असता त्यांना हे कुटुंब बेशुद्ध अवस्थेत आढळलं त्यांनी शेजारच्यांना आणि नातेवाईकांना माहिती दिली सर्वांना सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचारादरम्यान हर्ष आणि अक्षरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला प्राथमिक अंदाजानुसार गॅस गळतीमुळे गुदमरून हे कुटुंब बेशुद्ध झालं असावं घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली या प्रकरणी सिव्हिल पोलीस चौकीत नोंद करण्यात आली आहे पुढील तपास सुरू असून कुटुंबाच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात betty right